श्री पिंपळादेवी माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय येथे शाळा प्रवेशोत्सव, पाठ्यपुस्तक वाटप. याबाबत वृत्त असे की धुळे शहरातील मोहाडी उपनगर येथील श्री पिंपळादेवी माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय येथे आज दिनांक 15 जून 2024 रोजी शाळेचा पहिला दिवस असल्याने शाळा प्रवेशोत्सव व मोफत पाठ्यपुस्तक वाटप कार्यक्रम घेण्यात आला. यावेळेस सुरुवातीला श्री सरस्वती माता पूजन करून कार्यक्रमास सुरुवात झाली. त्यानंतर या ठिकाणी आलेल्या मान्यवरांचा सन्मान सत्कार कार्यक्रम पार पडला. तदनंतर शाळेचा पहिला दिवस असल्याने विद्यार्थ्यांना गुलाब पुष्प देऊन सन्मान सत्कार करण्यात आला. त्याचबरोबर पाठ्यपुस्तक विद्यार्थ्यांना वाटप करण्यात आली. यावेळी येथील शाळेच्या प्रवेशद्वाराजवळ प्रवेशद्वार अतिशय उत्कृष्टपणे सजावट करण्यात आली होती. तर विद्यार्थ्यांचे गुलाब पुष्प देऊन त्यांचा या ठिकाणी प्रवेश देण्यात आले. तर यावेळेस पाठ्यपुस्तक वाटपानंतर प्राचार्य मुख्याध्यापक आर. व्ही. पाटील यांचे मनोगत या ठिकाणी संपन्न झाले. तर अध्यक्षीय भाषणातून अध्यक्ष विनायक बापूजी शिंदे यांनी देखील विद्यार्थ्यांना या ठिकाणी मार्गदर्शन केले. तर कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी श्री पिंपळादेवी माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालय अध्यक्ष विनायक बापूजी शिंदे, मुख्याध्यापक तथा प्राचार्य आर. व्ही. पाटील सर, प्रमुख उपस्थितीत भालेराव बोरसे, ताराचंद वाघ, शिवदास पाटील, शिवाजी बाविस्कर आदी मान्यवर पदाधिकारी उपस्थित होते. तर तसेच तसेच शाळेचे मुख्याध्यापक के. आर. सावंत, पर्यवेक्षक एस. एस. पाटील आदी सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आणि मग ते गेल्यामुळे त्यांच्या फक्त स्मृती आता शिल्लक आहेत आणि त्या स्मृती, ते म्हणतायत की माझ्या स्मृती जशी ते सांभाळ करून सांगितलं ठेवून आयुष्य सायंकाळ आणि म्हणून ते त्यांच्या कुटुंबियाला जे काही त्यांनी संस्कार दिलाय, जी काही शिदोरी दिली, त्याच्यावर तो पुढचा कारभार चालणार आहे. त्यांचे दोन मुलं आहेत आणि आपले विद्यमान उपमुख्याध्यापक सावंत नाना हे त्यांचे लहान बंधू आहेत. तर या चमगाव, तालुका धरणगाव, जिल्हा जळगाव हे त्यांचं मूळ गाव आहे आणि तिथंच त्यांची प्रेतयात्रा झाली. आणि त्या सन्माननीय वसंत भाऊसाहेब यांचं दुःखद निधन झाल्यामुळे आपल्या विद्यालयात सन्माननीय उपमुख्याध्यापक सावंत नाना आणि त्यांच्या सर्वच चमगावच्या सावंत परिवारावर जो काही दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे, तर ते दुःख पेलण्याची परमेश्वर त्यांना शक्ती देवो आणि त्यांचं जे काही ज्यांचं दुःखद निधन झालं, त्यांचा जो काही पवित्र आत्मा आहे, त्या पवित्र आत्म्यास ईश्वर स्वर्गामध्ये शांती देवो, अशी मी आपल्या संस्थेचे अध्यक्ष आदरणीय बापूजी, सर्व मान्यवरांच्या वतीने आणि आपल्या मोहाडी ग्रामस्थांच्या वतीने आणि आपल्या सर्व विद्यालयाच्या सर्व शाखा, सर्व शाखांचे प्रमुख, सर्व सहकारी यांच्या वतीने माझ्या सर्व विद्यालयातील विद्यार्थी विद्यार्थिनीच्या वतीने भावपूर्ण आदरांजली अर्पण करतो. सर्वांनी 2 मिनिटं बापूजींच्या अध्यक्षतेखाली आजचा प्रवेशोत्सव, तुमचा स्वागताचा कार्यक्रम आणि पहिली ते आठवीच्या विद्यार्थ्यांना मोफत पाठ्यपुस्तक वाटप करण्याचा कार्यक्रमाचं आयोजन आपण इथे केलेलं आहे. या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आपले आदरणीय बापूजी, आपल्या संस्थेचे विश्वस्त आदरणीय नानासाहेब भालेराव हिरामन बोरसे, आपल्या संस्थेचे विश्वस्त आदरणीय दादासाहेब ताराचंद सखाराम वाघमारे, आपल्या संस्थेचे विश्वस्त बापूसाहेब एन. डी. पाटील, बापूसाहेब एन. डी. बाविस्कर सर, आपल्या संस्थेचे समन्वयक आदरणीय बोरसे भाऊसाहेब, सेवानिवृत्त झालेले आपले ज्येष्ठ शिक्षक एस. एम. पाटील सर आणि माझे सर्व सहकारी, विशेष करून माध्यमिक विद्यालयाचे सन्मान्य उपमुख्याध्यापक नानासाहेब के. आर. सावंत सर, पर्यवेक्षक एस. एस. पाटील सर आणि माझे सर्व माध्यमिक आणि उच्च माध्यमिक माझे सर्व सहकारी शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, बंधू भगिनी आणि विशेष करून ज्यांचा आज हा कार्यक्रम आनंदाने, ज्यांच्या चेहऱ्यावर जास्त आनंद आहे माध्यमिक आणि ज्युनियर कॉलेजच्या विद्यार्थ्यांपेक्षा सुद्धा, असे माझे प्राथमिक विद्यार्थी, छोटे छोटे चिमुकले बाल मित्र आणि मैत्रिणींनो आणि आपल्या शाळेचे प्राथमिक विद्या मंदिराचे मुख्याध्यापक सन्माननीय आदरणीय बापूसाहेब व्ही. बी. ठाकरे सर, त्यांचे सर्व सहकारी शिक्षक, शिक्षिका, शिक्षक कर्मचारी, बंधू भगिनी आणि माझे सर्व तुम्ही पहिली तर 12वी पर्यंत सर्व लाडके माझे सर्व मुला मुली, विद्यार्थी विद्यार्थिनी, मित्र मैत्रिणी, खरं म्हणजे तुम्हाला आज आम्ही जेव्हा शाळेमध्ये आलो, छानपैकी तुमच्या स्वागतासाठी कमान आपल्या गेटवर लावलेली.
त्याचबरोबर अगदी झाडांना फुगे लावलेले आणि पताके लावलेले. सकाळी आले आले इतकं सुंदर आणि छान वातावरण होतं की अगदी बालगीतं चालू होते, चांगल्या प्रार्थना चालू होत्या आणि मुलांचे चेहरे अगदी प्रफुल्लित, आनंदित आणि टवटवीत होते. कारण तुम्ही एवढ्या संख्येने पहिल्या दिवशी शाळेमध्ये हजर आहात आणि म्हणून मी तुमचं मनापासून स्वागत करतो. सर्वांनी आपण स्वतःसाठी टाळ्या वाजवायचे. आपल्या माता आलेल्या आहेत, भगिनी आलेल्या आहेत आमच्या, त्याचबरोबर काही पालक बंधू आलेले असतील, त्यांना विनंती करतो की आपण मध्ये येऊन स्थानापन्न व्हायचंय. आपल्याकडे बाक आहेत, काही खुर्च्या असतील, खुर्च्यांवर बसा. यायचंय ताई, मध्ये यायचंय. आणि आपल्या मुला मुलींचं कौतुक पाहण्यासाठी आज पहिला दिवस आहे. माझा मुलगा, माझा नातू, माझी मुलगी, माझी नात माझ्याकडे शिकण्यासाठी आलेले नाते पाल्य आज शाळेमध्ये आलेले आहेत आणि त्यांचं कौतुक करण्यासाठी पहिल्या दिवशी आपण हजर झालात, तर तुमचंही मी स्वागत करतो. आणि माझ्या सर्व लाडक्या विद्यार्थ्यांना तुम्हाला एकच सांगतो, विद्यार्थी मित्रांनो, पहिला दिवस आहे, आहे का नाही पहिला दिवस? मग तुम्हाला मी काही गोष्टी सांगणार आहे आणि ते तुम्ही ऐकायचे. पाठ्यपुस्तकाच्या संदर्भामध्ये आपल्या या कार्यक्रमासाठी धुळे जिल्ह्यामध्ये, धुळे शहरामध्ये जवळपास एवढ्या शाळा आहेत, हजारोने शाळा आहेत, प्राथमिक आणि माध्यमिक आणि ज्युनियर कॉलेज. पण आपल्या या कार्यक्रमासाठी दूरचित्रवाणीचे जे खाजगी चॅनलचे, धुळे टीव्हीचे प्रमुख आहेत शांताराम आयरे सर आलेले आहेत, आपले भारत भाऊ आलेले आहेत, तर त्यांचे मी या निमित्ताने स्वागत करतो. आणि विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला एकच सांगतो की आपण पहिल्या दिवशी काही गोष्टींचा आपल्याला चांगला संकल्प आपल्याला करायचा आहे. तुमचं आनंदाने स्वागत बापूजी आणि सर्व आपल्या गुरुजनांनी केलेले आहे, सर्व मान्यवरांनी केलेले आहे. हे करत असताना आपल्याला जे पुस्तकं दिलेले आहेत, अगदी पहिलीपासून तर आठवीपर्यंत मोफत पाठ्यपुस्तक आपल्याला शालेय शिक्षण विभाग असेल, महाराष्ट्र शासनाच्या वतीने आपल्याला मोफत देण्यात येतात. आणि तुम्हाला सर्वांना सांगतो, आनंदाची गोष्ट अशी की धुळे शहरामध्ये पहिल्याच दिवशी पहिला नंबरची शाळा म्हणून आपल्याला सर्व मोफत पाठ्यपुस्तके मिळालेले आहेत. आणि या वर्षाची अभिमानाची गोष्ट अशी की जेवढे विद्यार्थी तेवढे पुस्तकं आपल्याला पहिल्या दिवशी प्राप्त झाले. 20 तारखेला लोकसभेची निवडणूक झाली, 21 तारखेला आपला 12वीचा निकाल लागला बोर्डाचा ऑनलाईन, 27 मेला पुन्हा 10वीचा निकाल लागला ऑनलाईन. आणि मग अशा पद्धतीने आपण 12वीच्या गुणवंत विद्यार्थ्यांचे कौतुक केलं, 10वीच्या गुणवंत विद्यार्थ्यांचे कौतुक केलं आणि आज तुम्ही पहिल्या दिवशी शाळेत जेवढे विद्यार्थी आले त्यांचं आपण कौतुक करतो. याच्यात विशेष आनंदाची गोष्ट अशी की यावर्षी आपला एक विद्यार्थी ज्याला IITच्या मेन आणि ॲडव्हान्स परीक्षेमध्ये भारत देशामध्ये 928वा क्रमांक आलेला आहे आणि तो जो आपला अथर्व राजेंद्र शिंदे नावाचा विद्यार्थी आपल्या सर्वांसाठी कौतुकाची गोष्ट आहे.
दुसरी एक आनंदाची गोष्ट अशी की परिस्थिती काही शाप नाही, तो बदलवण्याचा अधिकार आहे. एक सर्वांगी गरीब कुटुंबात, सामान्य कुटुंबात जन्माला आलेला एक मोहित रवींद्र आयराव नावाचा आपला विद्यार्थी, त्याला 658 गुण मिळवून नीट परीक्षेमध्ये भारतामध्ये त्याला 720 पैकी 658 गुण नीट परीक्षेत मिळालेला आहे आणि तो सुद्धा एक सरकारी मेडिकल कॉलेजला त्याला प्रवेश मिळणार आहे. हे सुद्धा आपल्या सर्वांच्या दृष्टीने अभिमानाची गोष्ट आहे. एक भूमिका नावाची विद्यार्थिनी आता हजर नव्हती आणि सरांनी सांगितलं की ती विद्यार्थिनी आठवीच्या स्कॉलरशिपच्या परीक्षेला आलेली आहे, परंतु तिचं गेल्या वर्षी एक महिन्यापूर्वी तिचं नवोदय विद्यालयाला शहरी विभागामध्ये ओबीसी संवर्गात एकमेव विद्यार्थिनी सिलेक्शन झालं, एकमेव विद्यार्थिनीचं. आणि ती आपल्या शाळेतली भूमिका गोसावी नावाची विद्यार्थिनी, तिला नववीच्या वर्गामध्ये नवोदयाला प्रवेश मिळालेला आहे. आपण सर्वांनी टाळ्या वाजवून कौतुक करायचं. काय नाव असेल, भूमिका गोसावी असेल, यांचं नाव मी तुम्हाला कशासाठी सांगतोय, हे तुमच्या दृष्टीने मॉडेल आहे. त्याचबरोबर आता जे स्कॉलरशिपचे विद्यार्थ्यांचा आपण सत्कार केला, अजून गुणवत्ता यादी जाहीर झाली नाही, परंतु वेबसाईटला जे काही निकाल जाहीर झालेला आहे त्याच्यामध्ये सर्वात जास्त मार्क मिळवणारे जे विद्यार्थी आहेत या केंद्रामध्ये, त्याचे तीन विद्यार्थी आपले जे तर ते 100% गुणवत्ता यादीमध्ये येणार आहेत. जिल्ह्याच्या गुणवत्ता यादीमध्ये येतील, राज्याच्या गुणवत्ता यादीमध्ये येतील. माहेश्वरी जाधव नावाची विद्यार्थिनी ती पाचवीच्या आपल्या केंद्रामध्ये पहिली आली आणि या सर्व विद्यार्थ्यांचं मी मनापासून आदरणीय बापूजी आणि सर्व मान्यवरांच्या वतीने कौतुक करतो आणि विद्यार्थी मित्रांना एकच सांगतो की शासनाने आपल्याला जे पुस्तकं दिलेले आहेत की चार भागामध्ये त्या पुस्तकांचा आता छपाई करण्यात आलेली आहे. बालभारती एकत्रित पाठ्यपुस्तक भाग 1, बालभारती एकत्रित पाठ्यपुस्तक भाग क्रमांक 2 आणि मग भाग क्रमांक 3 आणि भाग क्रमांक 4, हे जे चार पुस्तक आहेत तर हे एका पुस्तकामध्ये सर्व विषयांचं एकत्रीकरण करून ते छपाई केलेली आहे. म्हणजे 3 महिन्यासाठी एक भाग असेल, पुढच्या 3 महिन्यासाठी म्हणजे या सत्राच्या प्रथम सत्राच्या, तर ते पुढच्या दुसऱ्या 3 महिन्यासाठी भाग 2 असेल आणि दुसऱ्या सत्रामध्ये 3 महिन्यासाठी तिसरा भाग असेल आणि शेवटचा जो काही आपल्या दुसऱ्या सत्राचा चौथा भाग असेल आणि असे चारही भागांचे 4 पुस्तकं आपल्याला पहिली ते आठवीच्या विद्यार्थ्यांना देण्यात येणार. याच्यामध्ये विद्यार्थ्यांना ते पुस्तकं व्यवस्थितरित्या सांभाळले जाता यावे, त्यांना पुस्तकाचं दप्तराचं ओझं होऊ नये म्हणून शासनाने आपली काळजी घेतली आणि म्हणून आता सुरुवातीला 3 महिने आपल्याला एकच पुस्तक आणायचे, म्हणजे आपल्या पाठीला ताण पडायला नको, आपल्याला वेदना व्हायला नको आणि याच्यासाठी सरकारने दप्तराचं ओझं कमी केलेलं आहे आणि म्हणून एकत्रित पाठ्यपुस्तक त्याच्यामध्ये पुस्तकामध्ये काही महत्वाच्या नोंदी आपल्याला करावायचे असतात. आपले शिक्षक जेव्हा अध्यापन करतात त्यावेळेस कोरे पानं सुद्धा त्या पुस्तकामध्ये टाकलेले आहेत. प्रत्येक धडा संपल्यानंतर, प्रत्येक चॅप्टर संपल्यानंतर आणि प्रत्येक घटक संपल्यानंतर एक एक दोन दोन असे कोरे पानं आहेत. त्या पानांवर आपण जे काही आपले शिक्षक आपल्या वर्गामध्ये अध्यापन करतील त्यावेळेस महत्वाचे जे मुद्दे असतात त्या अधोरेखित करण्यासाठी आपल्याला शासनाने सोय करून दिलेली. आणि म्हणून मी महाराष्ट्र शासनाचं शिक्षण विभागाचं आणि महाराष्ट्र राज्य शैक्षणिक प्रशिक्षण संशोधन परिषद जे आहे आणि बालभारती विभाग जे पाठ्यपुस्तकाची निर्मिती करतं यांचं मी आपल्या सर्वांच्या वतीने खऱ्या अर्थाने मी कृतज्ञता व्यक्त करतो. आणि विद्यार्थी मित्रांना एकच सांगतो, पहिल्या दिवशी संकल्प करायचा आहे की आज पुस्तके मिळाले, आजच पुस्तकं पहा आणि उद्या आपल्याला जे काही वर्गामध्ये शिकवलं जाणार आहे, अध्यापन केलं जातं, त्याचं वाचन एक दिवस अगोदरच आपण करूया. म्हणजे आपण बी प्रिपेअर्ड राहिले, आपण वाचलेलं असेल तर आपल्याला वर्गामध्ये अध्यापन करत असताना त्याचं आकलन सुद्धा लवकर होतं. आणि म्हणून पहिले तो वाचण्याची सवय लावा. ते पुस्तकं देवाऱ्यात ठेवू नका, ते आपल्याला वाचनासाठी आहे. पण मी तर तुम्हाला सांगेल की एकत्र 4 पुस्तके घेण्यापेक्षा आपण जे ग्रंथपाल मॅडम आपले आहेत, शिंदे मॅडम यांना मी विनंती करणार आहे की फक्त भाग 1 3 महिन्यासाठीचं पुस्तक त्यांना द्यायचं. तो अभ्यासक्रम संपण्याच्या अगोदर भाग 2 आपण देऊ, त्याच्यानंतर भाग 2चा अभ्यासक्रम संपल्यानंतर आपण भाग 3चं पुस्तक देऊ. म्हणजे तुम्हाला घरी सांभाळायलाही अडचण नाही. आणि आता जो काही सध्याचा आपला अध्यापनाचा अभ्यासक्रम जो असेल तर त्याच्या संदर्भातला भाग 1चं पुस्तक सर्वांना मिळेल आणि इथं मात्र ते पुस्तकं सुरक्षित राहतील. तुम्हाला ज्याचा संदर्भ लागेल ते पुस्तक तुम्हाला ग्रंथालयामध्ये केव्हाही उपलब्ध होतील. सर्व विद्यार्थ्यांना, पहिली ते आठवीच्या सर्व विद्यार्थ्यांना मोफत पाठ्यपुस्तक मिळणार आहे. बाजारातून कोणीही विकत घ्यायचे नाही. 9वी 10वी आणि 12वी आणि 11वीचे प्रवेश सुरू आहे. 12वीच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा सूचना करतो की या वर्षी जरी समजा नॅशनल एज्युकेशन पॉलिसी NEP, नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरण जरी आपलं लागू झालं असेल, परंतु या वर्षी आपल्याला पहिली ते 12वीपर्यंत कोणताही अभ्यासक्रम बदललेला नाही. पहिली ते 12वीचा कोणताही अभ्यासक्रम बदललेला नाही, याची सर्व विद्यार्थ्यांनी आणि माझ्या सहकारी शिक्षक बंधू भगिनी नोंद घ्यायची. शिक्षकांना माहिती आहे, विद्यार्थ्यांसाठी मी मुद्दाम सांगतो. दुसरा विषय असा की विद्यार्थी मित्रांनो, की गणवेश, की आता आपल्याला शालेय गणवेश आहे, आपण तर अगोदरपासून गणवेशामध्ये येतो. सरकारने शासकीय शाळा असतील, स्थानिक स्वराज्य संस्था शाळा असतील, याच्यासाठी मोफत गणवेश ते देणार आहे. परंतु आपली खाजगी शाळा आहे, आपले गणवेश मात्र ठरलेले आहेत आणि आपल्या गणवेशाचा रंग पण ठरलेला आहे, कापड पण ठरलेलं आहे. आणि त्यामुळे कोणताही बदल आपल्या प्राथमिक आणि माध्यमिक आणि ज्युनियर कॉलेजच्या विद्यार्थ्यांच्या गणवेशामध्ये बदल नाही.
बऱ्याचशा पालकांचा फोन येतो की गणवेश बदलला आहे का नाही, तर आपला गेल्या वर्षी जो गणवेश असेल तोच गणवेश याही वर्षी प्राथमिकचा प्राथमिककडे जो आहे तो ठरलेला तो राहील, माध्यमिकचा माध्यमिकचा जो आपला ठरलेला गणवेश तो राहील आणि ज्युनियर कॉलेजचा जो ठरलेला गणवेश आहे तोच राहील. याची सर्व विद्यार्थ्यांनी नोंद घ्यायची. यशस्वी विद्यार्थी. पण तुम्हाला सांगतो की आपल्याला या स्पर्धेमध्ये टिकायचे, एकच भूमिका नवोदयाला जाणार नाही. मी जरी नवोदयाला जाणार नाही पण नवोदयाची परीक्षा देईल. स्कॉलरशिपला एकच माहेश्वरी पाचशे स्कॉलरशिपला पहिली येणार नाही. मी सुद्धा पहिली येईल, मी सुद्धा पहिला येईल. आठवीच्या स्कॉलरशिप असेल, NMMS परीक्षेला असेल, नवोदय परीक्षेला असेल, दहावी बारावीच्या परीक्षा असेल आणि ज्युनियर कॉलेजच्या संदर्भामध्ये JEE असेल, नीट असेल, याच्यासाठी सुद्धा मी सुद्धा पहिला येईल, मी सुद्धा पहिली, मी स्पर्धेमध्ये टिकेल. आणि याच्यासाठी पहिल्या दिवसापासून मी माझ्या हाडांची खडी करेल आणि रक्ताचे डांबर करेल, माझा यशाचा मार्ग मी मिळवेल म्हणजे मिळवेल, असं ध्येय आपण उराशी ठेवा. आपण आपल्या आईवडील, पालक यांच्या ज्या अपेक्षा आहेत की ते आपल्यासाठी म्हणतात की शाळेमध्ये जा, चांगलं शिक्षण घे, मोठा माणूस बन, तीच अपेक्षा आदरणीय बापूजी आणि आपल्या सर्व गुरुजनांची असते. आपण खूप शिका, मोठे व्हा, शिक्षणाबरोबर चांगले संस्कार घ्या आणि चांगलं आपण दररोज आपले जे काही घरामध्ये आई असतील, वडील असतील, मोठे पालक असतील, त्यांचे आशीर्वाद घेऊनच आपण शाळेमध्ये या आणि पहिल्या दिवसापासून अभ्यासाला लागा. तुमच्या माहितीसाठी सांगतो, योगायोगाने आज पहिला दिवस आहे, उद्या रविवार आहे आणि परवाच्या दिवशी आपल्या मुसलमान बांधव यांचा बकरी ईद आहे आणि बकरी ईद असल्यामुळे सोमवारी आपल्या शाळेला काय सुट्टी आहे आणि मंगळवारपासून मात्र आपली शाळा नियमित भरणार आहे. याची सर्व पहिली ते बारावीच्या विद्यार्थ्यांनी नोंद घ्यायची. मंगळवारी सकाळी प्राथमिक शाळा भरेल आणि मंगळवारी दुपारून आपली माध्यमिक आणि ज्युनियर कॉलेज भरेल, याची सर्व विद्यार्थी नोंद घ्यायची. पाचवी ते दहावीचे विद्यार्थी आपापल्या वर्गामध्ये सकाळी जर बसले त्या वर्गात बसतील.
गावातील आलेले बंधू भगिनी, आज आपला शाळेचा पहिला दिवस आहे. तुम्ही फार भाग्यवान आहे. आमच्या वेळेस स्वागत सुविधा काही नव्हतं. तसंच गरीब विद्यार्थ्यांना पुस्तक मिळत नव्हते, ते आपल्या मित्रांकडून पुस्तक घेऊन शिकत होते. आजची परिस्थिती चांगली असून सुद्धा गव्हर्नमेंट आपल्याकरता मोफत पाठ्यपुस्तक देते. फक्त त्याची तुम्हाला जाण पाहिजे आणि शिकून मोठे झाले तर फायदा तुमचाच होणार आहे. पण सरकार आपल्याकरता काय करत आहे याची जाण ठेवून आपण शिकून मोठे व्हावे आणि आपल्या कुटुंबाचा तरी आपण उद्धार करावा. आपल्या आईवडिलांचे आपल्याला जे उपकार आहे ते उपकार फेडण्याची आपल्याला पुढे संधी मिळणार आहे. तर आज आपल्याला ड्रेस कोड बघून आणि तुमचं दप्तर, आमच्या दप्तर पण नव्हतं. आपले जे जुने कपडे आहेत त्यांची शिपी शिवायच्या आणि त्याच्यामध्ये पुस्तक घेऊन यायचे. आज जी परिस्थिती जी बघितली तर फार बदल झालेला आहे. पुस्तक बघितलं, रंगीत पुस्तक आहेत, रंगीत चित्र आहेत, म्हणजे माणसाला पुढे शिकण्याची गोड लागली वाटते. तर माझं एकच म्हणणं आहे, होऊन झालेलं आहे, तर तुम्ही आपण शिकून फार मोठे व्हा. आपल्या गावाचं नाव, आपल्या खानदानचं नाव आणि आपल्या शाळेचं नाव पुढे करावं, ही माझी विनंती आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.